Audio Jungle. Audio Jungle.
Chandrapur बल्लारशावरून थेट पुण्या व मुंबईसाठी नियमित ट्रेनची अनेक वर्षापासूनची मागणी असताना व गरज असतानाही रेल्वे विभागानं आजपर्यंत बल्लारपूर आणि बल्लारपूरवरून पुणे आणि मुंबईसाठी ट्रेन सुरू केलेली नाही. दुसरीकडे आमचे नेते चाळीस ट्रेन असताना पुन्हा एक वंदे भारत एक्सप्रेस सिकंदराबादसाठी सुरू करून ढोल बडवत आहेत निवडणुकीच्या तोंडावर. आमचं या नेत्यांना चॅलेंज आहे, आव्हान आहे की त्यांनी मुंबई पुण्यासाठी ट्रेन सुरू करून दाखवावी, नाही तर जनतेची माफी मागावी. त्यांनी जर सुरू केली तर आम्ही त्यांचा जाहीर सत्कार करू. या बल्लारपूरवरून, चंद्रपूरवरून देशातल्या सोळा राज्याच्या राजधानीत जायला रोजच्या पाच पाच, सात सात, वीस वीस, तीस तीस ट्रेन आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून पुण्या मुंबईला जायला पाच पाच, दहा दहा, वीस वीस ट्रेन आहेत. आमच्या जिल्ह्यामधून, चंद्रपूरमधून हजारो कोटीचं उत्पन्न कोळशाची, सिमेंटची आणि लोहखनिजाची वाहतूक करून रेल्वेला हजारो कोटीचं, तीन चार हजार कोटीच्या जवळपास उत्पन्न मिळते. पण आम्हाला बल्लारपूरवरून पुणे आणि मुंबईसाठी थेट ट्रेन आजपर्यंत दिली नाही. ही आमची मागणी नाही आहे. आम्ही रेल्वेला उत्पन्न मिळवून देतो, हा आमचा अधिकार आहे. हा आमचा अधिकार जर पूर्ण केला नाही तर जनविकास सेना जन आंदोलनाच्या माध्यमातून तो हिसकावून घेईल. हा आमचा रेल्वे विभागाला, केंद्र सरकारला, राज्य सरकारला इशारा आहे.